नमस्कार, नेहमीच्या त्याच त्या चवीच्या आमटी डाळ खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने खमंग झणझणीत अशी ही आमटी बनवून बघा. अतिशय चविष्ट ही आमटी तयार होते. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही आमटी तयार होते. नुसत्याच आमटीबरोबर दोन घास जास्त जेवाल अशी ही आमटी तयार होते. ते आपण एक वाटी तुरीची डाळ दोन ते तीन पाण्याने धुवून झाल्यानंतर दहा मिनटं भिजवून घेतलेली आहे. डाळ भिजून झाल्यानंतर पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत आणि एक छोटा चमचा आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. तेलामुळे डाळ छान मऊसर अशी शिजली जाते. कुकरला झाकण लावून इथे आपण एक ते दोन शिट्यांमध्ये ही डाळ छान शिजवून घेणार आहोत. तर इथे दोन शिट्या झालेल्या आहेत आणि कुकरचं झाकण काढून इथे पाहू शकता डाळ छान मऊसर अशी शिजलेली आहे. डाळ गरम असतानाच मिक्स करून घ्यायची, म्हणजे एकजीव अशी तयार होते. म्हणजे आपण ज्या वेळेला डाळ किंवा आमटी बनवतो त्यातील डाळ आणि पाणी वेगळं होत नाही. तर इथे आता डाळ व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. डाळ मिक्स करून झाल्यानंतर इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. गरम पाण्यामुळे डाळ छान अशी एकसारखी तयार होते. तर इथे आता डाळ आपण गरम पाण्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. इथे आता पाण्यामध्ये डाळ व्यवस्थित अशी मिक्स करून झाल्यानंतर एक वाटण तयार करून घेणार आहोत. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण इथे थोडीशी कोथिंबीर घेणार आहोत, पाच ते सहा लसूण पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा, अर्धा चमचा जिऱ्याचा वापर करणार आहोत. पाण्याचा वापर न करता हे वाटण आपण असंच बारीक करून घेणार आहोत. तर इथे आता वाटण छान तयार करून झालेलं आहे. फोडणी करून घेणार आहोत. पातेल्यामध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची आहे, म्हणजे आमटीला छान खमंगपणा येतो. तर इथे आता मोहरी छान तडतडलेली आहे. एक बारीक चिरून घेतलेला कांदा, दोन ते तीन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. इथे तुम्हाला जर ही आमटी झणझणीत आवडत असेल तर इथे तुम्ही उभ्या चिरून तिखटवाल्या मिरच्यांचा वापर करायचा आहे. तिखटवाल्या मिरच्यांमुळे आमटी छान खमंग आणि अगदी झणझणीत अशी तयार होते. इथे आपण आता कांदा आणि मिरची परतून झाल्यानंतर दोन ते तीन लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, चार ते पाच कढीपत्त्याची पानं आणि एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटोचा वापर करायचा आहे. एकजीव होईपर्यंत आपल्याला फोडणीमध्ये हा हे टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो परतून झालेला आहे. इथे आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे, कोथिंबीर, मिरची, आलं आणि लसूण, जिरे हे वाटण आपण आता फोडणीमध्ये परतून घेणार आहोत. एखाद मिनिटभर आपण हे वाटण छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे आमटीला छान खमंगपणा येतो. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला हे वाटण छान परतून घ्यायचं आहे. फोडणीचा छान असा सुगंध दरवळत आहे. इथे आता फोडणी छान परतून झालेली आहे. फोडणी परतून झाल्यानंतर इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. अर्धा चमचा आपण इथे धणाजिरा पावडरचा वापर केलेला आहे.
अर्धा चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. एक चमचा आपण इथे घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. लक्षात ठेवा, आपण इथे हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे. इथे आपण दोन चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण इथे पावडर मसाले छान परतून घेणार आहोत. पावडर मसाले परतून झालेले आहेत, साधारण तेल सुटलेलं आहे. तर इथे आपण आता डाळ फोडणीला देणार आहोत. इथे ही आमटी तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आपण व्यवस्थित अशी आमटी एकदा ढवळून घेणार आहोत. आमटी ढवळून झाल्यानंतर वरून बारीक चिरलेला कोथिंबीरीचा वापर करायचा आहे आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. कोथिंबीर आणि मिठाचा वापर केल्यानंतर आमटी आपण एकदा आता ढवळून घेणार आहोत. आमटी ढवळून झाल्यानंतर इथे आपण आता दोन ते तीन मिनिटांसाठी आमटी छान उकळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि आमटीला छान एक उकळ येऊ द्यायची आहे, म्हणजे सर्व मसाल्यांचा आणि फोडणीचा छान खमंगपणा आमटीमध्ये उतरतो. तर इथे आता दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. आमटीला छान एक उकळ आलेली आहे. गॅस बंद करायचा आहे. वरून आवडत असल्यास तुम्ही बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. अतिशय चविष्ट खमंग झणझणीत अशी ही आमटी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.